नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchenमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण भिजवलेल्या मुगापासून मस्त असा हेल्दी नाश्ता पाहणार आहोत. हा नाश्ता जेवढा चवदार होतो तेवढाच खायला हेल्दी देखील आहे. अगदी सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये कुरकुरीत असे आपण आज मुगाचे डोसे ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये हे डोसे तयार होतात. तर कुरकुरीत हेल्दी डोसे तुम्ही देखील करू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर आज आपण मस्त असे मुगाचे डोसे पाहणार आहोत. तर मी इथे 1 वाटी मूग घेतले होते, ते मी 7 ते 8 तास छान भिजवून घेतलेले आहेत. मुगाचे डोसे करताना मूग कमीत कमी 7 ते 8 तास आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. आता हे भिजलेले मूग आपण वाटून घेऊयात. मी इथे एक छोटी वाटी मूग घेतले होते, ते भिजून दुप्पट झालेले आहेत. एक मोठी वाटी इथे मूग झालेले आहेत ते. तर आता हे मूग आपण वाटून घेऊयात. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे भिजू घातलेले मूग आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मूग वाटताना छान बारीक वाटायचे, जाडसर अजिबात ठेवायचे नाहीत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये 2 ते 3 आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली आहे. मी इथे हिरवी मिरची तिखट वापरत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मिरची वापरू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. आता हे मूग आणि आपण टाकलेले साहित्य छान बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं बारीक वाटाल तेवढे छान आपले डोसे इथे तयार होतात. तर मी अशा प्रकारे इथे वाटून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता मी राहिलेले सगळे मूग अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेले आहेत. मस्त अशी बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी ज्या मिक्सरमध्ये मूग वाटले होते त्यातच मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. डोसे तयार करताना बॅटर जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही करायचं नाही, मीडियम आपल्याला बॅटर पाहिजे. मी ज्याप्रमाणे इथे बॅटर बनवते त्याप्रमाणे बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर जर पातळ झालं तर डोसे व्यवस्थित येत नाहीत आणि घट्ट झालं तर ते तव्याला चिटकतं. मी ज्या प्रकारे इथे बॅटर तयार करून घेतलेला आहे त्याच प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जवळून सुद्धा पाहू शकता, या प्रकारे आपल्याला बॅटर चांगलं घट्ट करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर त्याच्यामध्ये आता आपण मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. मी इथे 1 चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता मीठ घातल्याच्या नंतर बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
तर आता हे बॅटर आपलं डोसे तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. बघू शकता बॅटर मी इथपर्यंत घट्ट ठेवलेला आहे. आता ह्या बॅटरचे आपण डोसे घालून घेऊयात. तर डोसे तयार करण्यासाठी मी इथे एक नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. तुम्ही साध्या तव्यावर देखील हे डोसे करू शकता, खूप छान होतात, अजिबात चिटकत नाहीत. तर मी इथे नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेलाचा पण वापर कमी करायचा आहे, जास्त करायचा नाही हे डोसे बनवताना. आता तवा छान तापलेला आहे, तर त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी करायचं. मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय आणि एखाद्या सुती कापडाने आपल्याला तव्यावरचं पाणी छान पुसून घ्यायचं आहे, म्हणजे आपले डोसे चिटकत नाहीत, व्यवस्थित येतात. तुम्ही साध्या तव्यावर देखील असंच करू शकता. तवा छान तापवून घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला डोसे घालून घ्यायचे आहेत. डोसे करताना पातळ करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे डोशाचा आकार देऊ शकता. खूप छान हे डोसे तयार होतात. तर मी इथे तव्यावरती डोसा घालून घेतलेला आहे. आता हा डोसा आपल्याला छान कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. डोशावरती पण आपल्याला थोडंसंच तेल टाकायचं आहे भाजताना, जास्त तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. तर इथे बघू शकता मी तेल थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती हा डोसा आपल्याला छान कुरकुरीत सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपला डोसा भाजून झालेला आहे. 1 ते 2 मिनिटांमध्ये छान डोसा मस्त भाजतो. तर बघू शकता किती छान असा सोनेरी कलर आलेला आहे. तर हा डोसा इथे खाण्यासाठी तयार आहे. अशाच प्रकारे मी राहिलेले डोसे देखील करून घेणार आहे. तर इथे तवा छान तापलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचंय, टेम्परेचर कमी करून घ्यायचंय आणि रुमालाने परत पुसून घ्यायचंय ते छान. त्यानंतर त्याच्यावरती डोसा घालायचा आहे. असं केल्याने डोसे आपले खूप छान येतात, अजिबात चिटकत नाहीत. तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावर करा किंवा साध्या तव्यावर करा, मी ज्या प्रकारे तुम्हाला सांगितलंय त्या प्रकारे जर तुम्ही डोसे केले तर अजिबात ते चिटकत नाहीत, व्यवस्थित होतात. तर मी इथे दुसरा देखील डोसा करून घेतलेला आहे. आता तो पण आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मस्त कुरकुरीत सोनेरी रंगापर्यंत आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी दुसरा देखील डोसा छान भाजून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी आता राहिलेले डोसे छान व्यवस्थित करून घेतलेले आहेत. बघू शकता किती सुरेख असे सुंदर असे आपले हे डोसे तयार झालेले आहेत. अगदी कमी मेहनतीमध्ये, कमी साहित्यामध्ये आपण हे डोसे तयार करू शकतो.
हे डोसे तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. हेल्दी आणि पौष्टिक असे डोसे तयार होतात. तुम्ही या प्रकारे नक्की करून बघा. मी ज्याप्रमाणे साहित्य आणि प्रमाण सांगितलंय त्याप्रमाणे. तर बघू शकता, मी जवळून देखील तुम्हाला हा डोसा दाखवते, किती छान आणि जाळीदार मस्त असा दिसत आहे. हे फक्त दिसायलाच छान नाही तर खायला देखील खूप पौष्टिक असे हे डोसे तयार होतात. तुम्ही ही रेसिपी मी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील अशा छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.